अरे महेश दादा लांडगे कुणीही फोन केला ना तरी फोन उचलतात. आणि अमोल कोल्हे तुझ्यासारखा माणूस नाही त्यांनी ठेवलेला ट्रेन करून. तुझा जो पी आहे ना तेजस झोडगे, हे जिवंत उदाहरण संगीता वानखेडे आहे सर्वांच्या समोर. सगळ्यांना सांगते भावांनो, तुम्हाला हा एक किस्सा घडलेला, ज्या वेळेला तो बोराडे जो आहे त्याच्यावर हल्ला झाला होता, त्यावेळेला मी त्याच्या संदर्भात यांना फोन केला होता. तो जे वेडे मुलं सांभाळतो ना, मनोरुग्णांना सांभाळतो त्या मुलावर, तर अक्षय बोराडे, तर त्यावेळेला मी याला फोन केला होता की तुमच्या विभागामध्ये तो मुलगा राहतोय, त्यामुळे त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. आणि ती रेकॉर्डिंग आहे ना कुणीतरी टाकलेली सुद्धा आहे युट्यूबला, युट्यूबला व्हिडिओ बनवून टाकलेला आहे त्याचा. तर याच्या पीएने फोन उचलला आणि याचा पीएने याच्या आवाजात मध्ये बोलला, हो ताई, हो ताई, बोला ना ताई, हो ताई मी करेल. आणि बोलत कोण होतं? तेजस जोडगे. हा तेजस जोडगेला बोलायला लावतो याच्या नावाखाली.